हाय फ्रेंड्स, माझ्या Health Mantra चॅनलमध्ये आपले मनापासून स्वागत आहे. प्रथम आपल्याला दीपावलीच्या खूप खूप शुभेच्छा. ही दीपावली तुम्हाला व तुमच्या परिवारात सुख समृद्धीची आणि आरोग्यपूर्ण जावो. त्याचबरोबर आपण प्रदूषणविरहित दीपावली साजरी करूया. चला तर आता जाऊया रेसिपीकडे. मी आज तुम्हाला पातळ पोह्याचा चिवडा दाखवते आहे. नक्कीच हा पातळ पोह्याचा चिवडा खूप टेस्टी होतो. मी ते मुरमुरे घालून केलेला आहे. त्याचबरोबर कांदा दोन तास उन्हात वाळवलेला आहे. पातळ पोहे पण दो दोन तास उन्हात वाळवून घेतलेले आहे. त्यामुळे हा कुरकुरीत चिवडा फार टेस्टी लागतो व भाजायलाही फार वेळ लागत नाही. त्यामुळे चला आपण जाऊया ही रेसिपी बनवायला. परंतु फ्रेंड, त्याआधी तुम्ही माझं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. आणि हो, रेसिपी करायला जायच्या आधी मी माझे हात हँडवॉश करेल व त्यानंतरच रेसिपीला लागेल. प्लीज तुम्ही पण असंच करा. दिवाळी स्पेशल पातळ पोह्याचा चिवडा मी तुम्हाला दाखवते आहे. चिवडा बनवण्यासाठी मला हा कढीपत्ता भरपूर लागणार आहे. त्याचबरोबर तीन कांदे मी घेतलेले आहे, ते उभे चिरून घेतले आहे व त्याला दोन ते तीन तासाचं ऊन दिलेलं आहे. त्याचबरोबर हिरवी मिरची मी घेतलेली आहे. या हिरवी मिरची चार ते पाच मी घेतलेले आहे. त्याला क्रश करून त्याला बारीकसर कापून नंतर त्याला पण ऊन दिलेलं आहे. हे मीठ मी आवश्यकतेनुसार घेतलेलं आहे. त्याचबरोबर खोबरं घेतलेलं आहे. हे खोबऱ्याचे स्लाईस मी घेतलेले आहेत. ते थोडं कमी प्रमाण मी घेतलेलं आहे. माझ्याकडे चिवड्यामध्ये खोबरं नाही आवडत, त्यामुळे मी ते प्रमाण कमी घेतलेलं आहे. त्याचबरोबर कोथिंबीर मी घेतलेली आहे. याला पण बारीक कापून स्वच्छ धुवून नंतर त्याला पण ऊन दिलेलं आहे दोन तासाचं. त्याचबरोबर हे शेंगदाणे मी एक वाटी घेतलेले आहेत. त्याचबरोबर लाल मिरची पावडर बऱ्यापैकी मी घेतलेली आहे. दोन ते तीन टेबलस्पून मी ती घेतलेली आहे. मला ते जास्त तिखट बनवायचं आहे चिवडा, स्पायसी नको आहे परंतु तिखट हा मला चिवडा बनवायचा आहे, त्यानुसार मी लाल मिरची पावडर घेतलेली आहे. त्याचबरोबर मोहरी तडक्यासाठी घेतलेली आहे आणि जिरं पण घेतलेलं आहे. त्याचबरोबर फोडणीत घालायला मी हळद घेतलेली आहे आणि आवश्यकतेनुसार मला तेलही लागणार आहे फोडणी करायला. आणि लसूण मी हा घेतलेला आहे. हे एक दोन गाठे मी लसूणाचे घेतले आहे. याला बारीक कापून त्यानंतर तो पण थोडा उन्हात वाळवून घेतलेला आहे. मी एक कढई ठेवली आहे व त्यात तेल तापत ठेवलं आहे. बऱ्यापैकी तेल आता तापत आलं आहे, तुम्ही बघू शकता. तर त्याच्यामध्ये मी पातळ पोहे आहेत हे टाकून घेते आहे व त्याला छान फिरवून घेते आहे. हलक्या हाताने आपल्याला याला फिरवून घ्यायचं आहे. मी हे उन्हामध्ये कडक वाळवलेले आहेत, त्यामुळे मला फार जास्त गरम करायची गरज नाही आहे.
बघू शकता मी छान पद्धतीने याला मिक्स करते. दोन तीन मिनटं छान आपल्याला याला हलवून घ्यायचं आहे. दोन तीन मिनटं झालेले आहे. आता आपण याच्यामध्ये हे मुरमुरे टाकून घेतोय. तुम्ही बघू शकता हे मुरमुरे मी याच्यात टाकून घेतले आहे. मग याला पण आता मी छान मिक्स करून घेते. गॅस मी बंद करते आहे, कारण मुरमुरे टाकल्यानंतर मुरमुरे बारीक होण्याची शक्यता असते, त्यामुळे आपल्याला गॅस बंद करायचा आहे. आपण मुरमुरे आणि पोह्याला छान ऊन दिलेलं आहे, त्यामुळे अर्थातच ते छान खुसखुशीत झालेले आहे. त्यामुळे जास्त त्याला काही गरम करायची गरज नाही आहे आपल्याला. बघूया आपण आपला मुरमुरे झाले आहेत का. झाले. आपण थोडं गॅस लावतोय.
आपले मुरमुरे आता झालेले आहेत. बघा आपले हे पोहे छान झालेले आहेत. आता आपण याला काढून घेऊया एका डिशमध्ये आणि मग फोडणीची तयारी करूया. तुम्ही बघू शकता मी एका डिशमध्ये याला काढून घेते, एका प्लेटमध्ये याला काढून घेते. मी एक कढई तापत ठेवली आहे. मी एक कढई तापत ठेवली आहे, तुम्ही बघू शकता. आता आपण चेक करूया ते गरम झालं आहे का तेल. मी थोडं ह्याच्यात हिंग घालते आहे, हिंग थोडा घातला आहे. त्याचबरोबर जिरं घालते आहे, मोहरी घालते आहे, शेंगदाणे घालून घेते आहे, खोबरं घालते आहे. त्यानंतर हे लसूण घालून घेते आहे. हिरवी मिरची घालून घेते आहे. हिरवी मिरची पाच सहा घेतलेल्या आहेत मी, त्या पण घालून घेते आहे. तीन चार कांदे घेतलेले आहे, ते जरा ऊन दिलेलं आहे मी कांद्यांना.
आहा, छान असा खमंग याचा वास येतोय. हा चिवडा फार टेस्टी लागतो. कांदा आणि लसूण घातल्यामुळे याची टेस्ट फार वाढते. कढीपत्ता घालून घेतोय. सारखं हलवत राहायचं आहे. आपल्याला हे वाट आपल्याला हे मिश्रण सगळं एकदम व्यवस्थित एकदम हे करून घ्यायचं आहे, तेलामध्ये गरम करून घ्यायचं आहे. त्याचबरोबर कोथिंबीर मी टाकते आहे. कोथिंबीर पण मी उन्हात वाळवलेली आहे, त्याला स्वच्छ धुवून नंतर बारीक केली आहे, त्याला उन्हात वाळली आहे. कोथिंबीरीमुळे पण या चिवड्याला फार छान वास येतो आणि खमंग अशी टेस्ट या चिवड्याची येते. ते होत आलं आहे आता आपलं छान, त्याला छान आपण हे केलं होतं. याच्यामध्ये थोडे डाळ्या पण घालते आहे, अगदी एक दोन टेबलस्पून म्हटले तरी चालते. दोन टेबलस्पून मी डाळ्या घातल्या आहे. मी साहित्यामध्ये सांगायचे राहिले होत्या, आमच्याकडे डाळ्या पण फारशा आवडत नाही, पण चिवडा म्हटलं की थोडं डाळ्या टाकाव्या म्हणून मी थोडं डाळ्या घातल्या आहे. आता या मिश्रणामध्ये मी हळद घालून घेते आहे. जवळजवळ एक मोठा चमचा मी हळद टाकते आहे. त्याचबरोबर दोन ते तीन चमचे दोन ते तीन टेबलस्पून मी लाल मिरची पावडर टाकते आहे. मला हा तिखट झणझणीत हवा आहे, त्या पद्धतीने मी टाकले. आणि मीठ मी या चमच्याने दोन ते तीन चमचे टाकते आहे. तीन चमचे टाकून घेतलं आहे.
मीठ आपल्याला अजून थोडं टाकावं असं वाटतंय. आता याच्यामध्ये आपण ही चिवडा आणि मुरमुरे केलेले आहेत ती घालून घेऊयात. सुरुवातीला थोडे टाकून मग फिरूया, मग नंतर बाकीचे घालून घेऊयात. बाकीचे पण घालून घेऊया. अगदी थोडे थोडे करून घालूया, एका हाताने फिरत जाऊया. हा चिवडा तुम्ही कधीही करून खाऊ शकता. दिवाळीलाच खाल्ला पाहिजे असं काही नाही आहे. कधी पण आपल्याला वाटलं तर उन्हाळ्यात वगैरे पण आपण चहासोबत याला खाऊ शकतो. अशा पद्धतीने मी सर्व चिवडा फिरवून घेते. हा हा खूप छान याचा स्मेल येतोय. छान मस्त चिवडा झालेला आहे, तुम्ही बघू शकता. मी सर्व फिरवून घेते. तुम्ही बघू शकता आपला चिवडा तयार झालेला आहे. हा हा खूप खमंग त्याचा छान स्मेल येतोय. वा, फार मस्त चिवडा झालेला आहे. वा, छान मस्त स्मेल येतोय. आपला पातळ पोह्याचा चिवडा तयार झालेला आहे. विथ मुरमुरे घालून मी केलेला आहे. बनवायला सोपं आहे. अगदी दहा पंधरा मिनिटात हा तयार होतो. फक्त आपले मुरमुरे आणि पातळ पोहे छान कुरकुरीत भाजल्या गेले पाहिजे, त्याचबरोबर नाहीतर त्याला ऊन दिलेलं गेलं पाहिजे. असे छान छान पोहे बनवा आणि कमेंटद्वारे मलाही कळवा कसे झाले ते.
तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली, रेसिपीला लाईक, कमेंट, मित्रांसोबत शेअर करायला विसरू नका. चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा. आणि हो, हेल्दी लाईफस्टाईलसाठी आणि कोरोनावर मात करण्यासाठी आहारामध्ये सीजनेबल फळांचा, पालेभाज्यांचा नक्की वापर करा. पाणीही भरपूर प्या. त्याचबरोबर एक लिंबू कोमट पाण्यात घ्यायला विसरू नका. अशा छान छान रेसिपी बघा, बनवा आणि खा. त्यासाठी व्यायाम पण भरपूर करा आणि फिट राहा. महत्त्वाचं म्हणजे आनंदी आणि खुश राहा. परत भेटूयाच अशा छानशा व्हिडिओसह. तोपर्यंत टेक केअर, बाय बाय.